तीस हजार आणि चाळीस हजार ह्या अशा साहेब सगळ्या एक हजार सत्तेचाळीस महिला आहेत. आणि ह्यांनी अठरा महिन्याचं कर्ज घेतलं होतं. अठरा महिन्याचं कर्ज साहेब हे बारा महिने, तेरा महिने, चौदा महिने फेडलं. अचानक कोविड आला आणि कोविड आल्यानंतर ना ह्या लोकांना असं वाटलं की सरकारने आमचं कर्ज माफ केलं. चार पाच महिने कोणाचे दोन हजार राहिले होते, कोणाचे तीन हजार राहिले होते, कोणाचे चार हजार राहिले होते. आणि एवढं राहिलेलं असताना पुढची चार वर्ष म्हणजे दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस पतसंस्थेने यांना कुठलाही संपर्क केला नाही. आणि यांना वाटलं की सरकारने आमचं कर्ज माफ केलं. परंतु जेव्हा दोन हजार चोवीस साली या लोकांना साहेब डायरेक्टली दोन दोन लाख रुपयाच्या रिकव्हरी आल्या. आणि यांचं असं केलं होतं की दहा महिलांचा बचत गट तयार करण्यात आला होता. दहा महिलांमधल्या साहेब नऊ महिलांनी जरी कर्ज फेडलं आणि एका महिलेचं कर्ज राहिलं तरी ते दहा महिलांनी ते कर्ज भरायचं परत. असे एकमेकांना त्यांना सगळ्यांना जामीनदार करून घेतलं होतं. आणि याच्यामध्ये यांच्या घरांवरती जप्ती आल्या साहेब, त्यांच्या सातबाऱ्यावरती बोजे चढले. यामध्ये एकच धना कुठे, धना धनाजी जाधव, तो साहेब धनाजी जाधव इंदापूरचा आहे. हा साहेब ह्यांनी एक रुपयाही कर्ज घेतलं नव्हतं, यांनी फक्त जामीनकीसाठी पेपर दिले होते. परंतु त्या जामीनदाराला पण कर्ज झालं नाही आणि त्याला पण कर्ज झालं नाही, तरी त्याच्या सातबाऱ्यावरती बोजा चढला. हा साहेब सातबारावरील बोजा इथं समोर समोर दिसतोय. आणि हा बोजा साहेब आपण ह्यांनी कोर्टात गेला, ह्याला कोर्टाने निकाल नाही दिला, ह्याचा एक रुपयासुद्धा ह्यांनी कर्ज घेतलेलं नाही आहे. पण अजित नागरी पतसंस्था इथं आपल्याला दिसते साहेब समोरच्या बाजूला. अजित नागरीचं इतर हक्कामध्ये नाव लागलं आणि साहेब आपल्याकडं हा कोर्टामध्ये गेला, ह्याला कोर्टाने नाही निर्णय दिला, ह्याला शिवसेनेने नाही दिला साहेब. ह्याचा सातबारा कोरा झाला, त्याचा कोरा सातबारा दाखवा. ह्याचा सातबारा हा साहेब इंदापूरचा आहे, याचा माझ्या मतदारसंघाशी माझ्या शहराशी काही संबंध नाही आहे. हा दीडशे किलोमीटर लांब राहतो, परंतु त्याचा सातबारा आपण कोरा करण्याचं काम आपल्या शिवसेनेच्या माध्यमातून हे केलं. आणि याच्यामध्ये विशेषतः एक मला सांगावंसं वाटेल की साहेब या देशामध्ये मोदी मल्ल्यासारखी लोकं पैसे घेऊन पळून गेली, परंतु ही एवढी इमानदार लोकं आहेत साहेब. एक शिवसेनेच्या माध्यमातून ह्यांना एक एक आव्हान झालं, अक्षरशः साहेब लाईन लावून ऐंशी लाख रुपये या लोकांनी भरले. आणि ह्यांना जे कर्ज होतं साहेब, एक कर्ज साधारण पाच कोटी रुपये झालं होतं सगळं मिळून, सगळ्या एक हजार सत्तेचाळीस महिलांचं कर्ज पाच कोटी झालं होतं. आणि आपण ते त्या ठिकाणी वारंवार आंदोलनं केली, उपोषणं केली. उपोषणाला फक्त आठ ते दहा महिला होत्या, पण ज्या दिवशी साहेब आपण शिवसेनेने याच्यामध्ये हात घातला तेव्हापासून आम्ही अक्षरशः उपोषणाला आंदोलनाला येणाऱ्या महिलांची हजेरी घेतली. कारण प्रत्येकाने उपस्थित राहिलं पाहिजे, नाही तर साहेब होतं काय, आपण काम करत राहतो आणि ज्या दिवशी कर्ज नील होणार असेल त्या मा त्या दिवशी मात्र सगळे येतात. परंतु आम्ही जी आंदोलनं केली, उपोषणं केली, प्रत्येक आंदोलनाला उपोषणाला आम्ही हजेरी घेत होतो की आज किती महिला आल्या, आज किती महिला आल्या. म्हणून आज तुम्हाला या ठिकाणी एकही महिला अशी नाही आहे की जिने कर्ज घेतलं नव्हतं.
आज आमचा आपला शाखाध्यक्ष साहेब हा अमित राऊत, आपला हा बाणेर परिसरामध्ये शाखाध्यक्ष साहेब हा हा माझ्यासोबत जनता दरबारला बसलेला असतो. आणि साहेब हा माझ्या शेजारी कायम बसतो. यावर्षी मी गणपती, दरवर्षी त्याच्या घरी मी गणपतीला आरतीला जातो. यावर्षी परत आरतीला गेलो साहेब, त्याचं घर बदली झालेलं होतं. मी त्याला विचारलं, अमित का रे तुझं घर बदली झालं? अमितने मला कारण सांगितलं नाही, हसला नुसता. नंतर न मला सांगितलं त्याचं भाड्याचं घर होतं साहेब. आणि त्याला नंतर कारण असं सांगितलं की तात्या मी तुमच्या शेजारी जनता दरबारला बसतो म्हणून मालकाने सांगितलं की उद्या बाबा तू अकरा महिन्याचं झालं, तुझं तीन वर्षाचं तुझं ॲग्रीमेंट होतं ते संपलं आहे, उद्या जर तुझं वसंत मोरे माझ्या घरी आल्यावर मी काय करू, त्यामुळं मला तुला त्याला साहेब घर खाली करावं लागलं. परंतु आज या महिला भगिनींनी त्याला न्याय देण्याचा प्रयत्न शंभर टक्के केला आहे, याचा मला आनंद आहे. याच्यामध्ये एक अशी अडचण बँकेने करून ठेवली होती की जी महिला कर्जदार आहे साहेब, कर्जदार महिलेने जर कर्ज भरलं नाही तर तिच्या नवऱ्याचं अकाउंट ब्लॉक, तिच्या मुलांचे अकाउंट ब्लॉक, अशी ह्या एक हजार सत्तेचाळीस महिलांची कमीत कमी चार हजार अकाउंट ब्लॉक करण्यात आली होती. एकशे एकची नोटीस काढून निबंधकाला हाताला धरलं साहेब, आणि त्या या चार हजार लोकांची सगळ्या कुटुंबांची अकाउंट ब्लॉक झाली. त्यामुळं नवरा बायकोची भांडणं चालू झाली, बरोबर का नाही? बहीण भावाची भांडणं चालू झाली साहेब, नवरा बायकोंची भांडणं चालू झाली, घरामध्ये सगळ्या भांडणं चालू आहेत. तू वीस हजार कर्ज घेतलंय आणि माझं अकाउंट का ब्लॉक झालं? कारण बँकेने सगळ्यांचे अकाउंट ब्लॉक करायची ठरवली आणि शेवटी ह्यांचा ब्लॉक काढण्याचं काम शिवसेनेच्या तात्याने केलं. हे सगळ्यांना माहिती आहे साहेब. आपण यांची नाती तुटणारी नाती जी होती ना साहेब, ती जुळवण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून आपण केलं आहे. यांची सगळ्यांची नाती तुटायला लागली होती आणि ही प्रेरणा मला साहेब कुणामुळे मिळाली? हे आपल्या समोरच्या बाजूला जे फेटे घातलेले बसलेत ना साहेब, हे सगळे ज्यांनी पुण्यामध्ये पहिल्यांदा शिवसेनेचं काम चालू केलं, हे सगळे ज्येष्ठ शिवसैनिक आहे साहेब. तुम्ही ज्यांची नावं घेतली होती, दिलीप गालिंदे किंवा नंदू घाटे, आणि मला वाटतं की दिलीप गालिंदे आहेत, नंदू घाटे आहेत तिकडं. गालिंदे साहेब कुठे आहेत? हां, दिलीप गालिंदे समोर बसले. म्हणजे या सगळ्या शिवसैनिकांना साहेब मी प्रेरणा म्हणून इथं बोलून घेतले आज आणि त्यांचा सर्वांचा सन्मान केला की तुमच्यामुळं शिवसेना होती, तुम्ही होता, तुम्ही आहात, अजूनही आपल्याबरोबर कट्टर आहेत आणि हे आहेत म्हणून आम्ही आहे साहेब. म्हणून त्यांना आज पुढं बोलून आपण त्यांचा सन्मान केला आणि या जनता दरबारच्या माध्यमातून यांना सगळ्यांना आपल्याला य न्याय देता आला. माझी साहेब तुम्हाला फक्त एक विनंती, किंवा माझे दोन्ही स संपर्क प्रमुख संपर्क प्रमुख आहेत साहेब, मला या शहरामध्ये शिवसेनेची सत्ता आणायची साहेब. आणि यासाठी साहेब मी तो जनता दरबार घेतो ना, मी जनता दरबार घेतो कात्रजमध्ये साहेब, मला या पुणे शहरातल्या बेचाळीस प्रभागांमध्ये जनता दरबार घेण्याची परवानगी द्या. या पुणे शहरामध्ये शंभर टक्के अडलेले नडलेले दिली, धन्यवाद. जे काय अडलेले नडलेले आहेत ना साहेब, त्यांना का न्याय देण्याचं काम फक्त शिवसेनाच पुणे शहरामध्ये करू शकते, कारण इतर पक्ष जे आहेत ना साहेब सगळे मिंदे झालेत.
सगळे मिंदे झाले साहेब. यांनी किती जणांनी, अनेक जण इथं गेले असतील, त्यांच्या आमदारांकडे गेले, त्यांच्या नगरसेवकांकडे गेले, पण साहेब कुणी न्याय दिला नाही. सगळे शेवटी सांगायचे तात्याकडे. अक्षरशः काय काय लोक तर पोलीसमधली आहेत, पोलिसांच्या घरामध्ये सुद्धा काही लोकांनी कर्ज घेतली होती, त्यांना सुद्धा न्याय देण्याचं काम साहेब आपण केलं इकडं. कारण मला वाटतं की साहेब या शहरामध्ये साहेब शंभर नगरसेवकांची भाजपची सत्ता होती. भाजप म्हणजे लोक म्हणतात की सुशिक्षितांचा पक्ष, परंतु साहेब आपल्याकडं जरी सुशिक्षित कमी असले तरी प्रशिक्षित शिवसैनिक आपल्याकडे फार आहेत आणि या प्रशिक्षित शिवसैनिकांच्या माध्यमातून आपण हे सर्वांना न्याय देऊ शकतो. या शहरामध्ये मागच्या महिन्यामध्ये मोदी साहेबांच्या वाढदिवसाला साहेब एक हजार ड्रोन हवेत उडवले गेले. एक हजार ड्रोन, आणि एक हजार ड्रोन उडवण्याची साहेब किंमत होती एक कोटी रुपये. आणि त्याच्यानंतरनं जी यंत्रणा लागली त्या यंत्रणेला अजून एक कोटी लागले. म्हणजे या शहराच्या खासदारांनी फक्त हवेत ड्रोन उडवण्याचे दोन कोटी या हवेत घालवले. साहेब मी एक संकल्प केला आहे, माझा दहा तारखेला वाढदिवस आहे, दहा ऑक्टोबरला, आणि साहेब यांनी दोन कोटी खर्च केले. मी दरवर्षी माझ्या वाढदिवसाच्या वेळेस पुणे शहरामध्ये कात्रज भागामध्ये पुणे शहरातल्या नागरिकांसाठी मूळव्याध ऑपरेशन घेतो साहेब, मोफत घेतो. बेचाळीस हजार रुपये एका ऑपरेशनचा खर्च येतो आणि मी मोफत करतो साहेब. आता यावर्षी इथं डॉक्टर पण आलेत. मी साहेब संकल्प केला आहे, यांनी एक हजार ड्रोन हवेत उडवले, दोन हजार दोन कोटी घालवले, मी एक हजार ऑपरेशन करून चार कोटी पुणेकरांचे वाचवणार आहे. आणि सातबारा कोरा झाला. या सगळ्या गोष्टी झाल्या साहेब, या फक्त शिवसेनेमुळे झाल्या. माझी आपल्याला विनंती आहे की आपण आज आलात आणि आलात तर आम्हाला जी प्रेरणा तुमच्यामुळे मिळाली आहे, वरच्या भागामध्ये सगळे शिवसैनिक बसलेले आहेत आणि इथं संपूर्णपणे कर्जदार या महिला भगिनी आहेत. या कर्जदार महिला भगिनींना साहेब मी मागच्या महिन्यामध्ये सांगितलं होतं, मी राऊत साहेबांकडे हट्ट केला होता की साहेब, राऊत साहेबांना मी हट्ट केला होता की साहेब फक्त थोडं उद्धव साहेब जर माझ्याकडे आले तर तुम्ही आलात त्याबद्दल धन्यवाद. फक्त एक चार मिनिटाची व्हिडिओ आहे साहेब की आपण हे आंदोलन कसं उभं केलं ती व्हिडिओ दाखवतो प्लीज.
टेक्निशियन मंडळींना विनंती, प्ले करा.
आर्थिक शोषण करणाऱ्या अजित मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटी व नागरी पतसंस्था या संस्थेच्या संस्थेने गुन्हे दाखल करण्याबाबत केली मागणी.
धन्यवाद.
आज साहेब हा या ठिकाणी जो कार्यक्रम झाला आहे तो तुमच्यामुळं आज व्यवस्थित पार पडतोय. त्यामुळे मी अजूनही पुढचा कार्यक्रम आहे साहेबांना वरच्या भागामध्ये शिवसेनेचे सर्व पदाधिकारी थांबलेत, त्यामुळे मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शतशः धन्यवाद तात्या. यानंतर या ठिकाणी व्यासपीठावरील मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्वप्रथम या ठिकाणी आपल्या पक्षाचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. तो सन्मान देण्यासाठी कात्रजच्या शिवसेनेचे पहिले शाखा प्रमुख बाळासाहेब खंदारे यांना मी विनंती करतो, आपण मंचावरती या. त्याचबरोबर सन्माननीय कांताराम बलकवडे या दोन्ही मान्यवरांना विनंती राहील आपल्या शुभ हस्ते. त्याचबरोबर या ठिकाणी पुणे महानगरपालिकेचे स्टार नगरसेवक वसंततात्या मोरे यांच्या शुभ हस्ते साहेबांचा यथोचित असा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. मंडळी, हसून जगण्यासारखे असे काही क्षण असतात, अशा काही क्षणांचे आपल्यावरती ऋणही असतात, त्या ऋणातून उतराई होणार आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा सन्मान होतोय. त्याचबरोबर या ठिकाणी पर्वती मतदारसंघाच्या वतीनं मकरंद पेटकर, सुधीर शेळके, सचिन जोगदंड, महेश कदम आणि गौरव पापड यांना विनंती राहील सन्मान साहेबांचा करण्यासाठी आपण समोर या. त्याचबरोबर ज्या मतदार त्याचबरोबर या ठिकाणी मकरंद पेटकर, सुधीर शेळके, सचिन जोगदंड, महेश कदम, गौरव पापड पर्वती मतदारसंघातील कार्यकर्त्यांच्या वतीनं साहेबांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. आणि बोला छत्रपती शिवाजी महाराज की. यानंतर या ठिकाणी डॉक्टर विलास सकट यांचा सन्मान साहेबांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी संपन्न करणार आहोत. त्याचबरोबर शिवशाहीर देवानंद माळी यांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे. मेजर खोमने आपण सुद्धा समोर या. मान्यवरांचा यथोचित असा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे. देवानंद माळी साहेब, त्याचबरोबर डॉक्टर विलास सकट यांचा सन्मान साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय.
यानंतर या ठिकाणी सन्माननीय खासदार संजयजी राऊत साहेबांचा सन्मान ज्येष्ठ शिवने शिवसैनिक सर्व ज्येष्ठ शिवसैनिकांच्या वतीनं या ठिकाणी संतोषजी कपटकर साहेब या ठिकाणी करतायत. बाकी सर्वांचा शब्दरूपी सन्मान या ठिकाणी संपन्न झाला असं आपण सर्वजण समजूया. डॉक्टर प्रदीप तुपेरे यांचा सुद्धा सन्मान साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. साहेबांच्या शुभ हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात फक्त चार महिलांना एनओसी वाटप या ठिकाणी होत आहे. मी महिलांचा नामोल्य करतोय. विनंती राहील विनाविलंब मंचावरती या. चांदबेबी जाफर शेख, शुभांगी सचिन रांजणे, विनंती राहील आपण मंचावरती या. त्याचबरोबर सुशीला वासुदेव चांभारे, विनंती राहील आपण मंचावरती या. महिला भगिनी विनंती राहील आपण ताबडतोब मंचावरती या. या तीन महिलांच्या वतीनं कृतज्ञता सोहळा अर्थात वसंततात्या मोरे यांचा सन्मान या महिलांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतो आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी स्वागत करूया.
मी आता आपल्या सर्वांच्या वतीने आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांना विनंती करतो की त्यांनी तुम्हा आपल्या सर्वांना या निमित्ताने मार्गदर्शन करावं. जे प्रमुख पदाधिकारी राहिलेत, काही शाखा प्रमुख इकडे बसलेले आहेत, त्या सर्वांनी पण वरच्या सभागृहामध्ये जायचं आहे. कृपया करून विनंती आहे, सर्व जे उभे आहेत त्यांनी सर्वांनी जायचं. आणि मी साहेबांना विनंती करतो त्यांनी हा कार्यक्रम आणि विशेषतः आंदोलन यशस्वी केल्याबद्दल वसंत मोरे, आमचे शहर प्रमुख संजय मोरे आणि गजानन थरकुडे या सर्वांचाही या निमित्ताने स्वागत आणि सत्कार करावा. अरे बाबा वरती जा ना, चला ना वरती सर्वांनी तिकडे.
आणि यानंतर मी साहेबांना विनंती करतो आहे. हॅलो हॅलो, बोला छत्रपती शिवाजी महाराज की. अरे अजूनही बोतड झाली नाही धार शिवबाच्या तलवारीची. अरे अजूनही बोतड झाली नाही धार शिवबाच्या तलवारीची. अरे कुणाची हिंमत नाही आम्हाला संपवायची. अरे घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला आणि ठाकरे ब्रँड शिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. आपल्या सर्वांशी संवाद साधतायत माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे सर्वे सर्व सन्माननीय उद्धव साहेब ठाकरे. विजय असो शिवसेनेचा.
अजून जुन्यांचा जोश बघा कसा आहे. उपस्थित बांधवांनो आणि भगिनींनो, बऱ्याच दिवसांनंतर म्हणा किंवा
धन्यवाद ताई.
असे आशीर्वाद लाभल्यानंतर मग संकटाची चिंता कशाला करायची. आज बऱ्याच दिवसानंतर किंवा एक आपला मध्ये संघटनेचा कार्यक्रम झाला होता गेल्या वर्षी, पण पुण्यामध्ये तसं येणं होत नाही. मात्र आज म्हणजे आता कोणत्या शब्दात बोलायचं, मी पुन्हा येईन पुन्हा येईन नाही, पण मी नेहमी नेहमी येईन पुण्यात.
काही वर्षांपूर्वी यायचो आणि तेव्हा वसंतराव हे सगळे शिवसैनिक हे अर्थातच एवढे काही ज्येष्ठ नाही, माझ्या वयाच्या अलीकडे पलीकडे आहेत. आणि त्यांच्याबरोबर मी जिथे आम्ही राहायचो तिकडे क्रिकेट पण खेळायचो. तेव्हा दिलीप काय सगळेच, आणि ती तेव्हा बांधलेली संघटना. नंतर काय झालं, थोडंसं युती आणि याच्यामध्ये जागा वाटपामध्ये जरा इकडे तिकडे व्हायला लागलं आणि थोडंसं काम किंवा माझं येणं कमी झालं. ठीक आहे, ते नंतर मी संघटनेच्या याच्यात बोलेन. पण आज खरं म्हणजे मला तुमचं कौतुक करायचंय वसंतरावांचं, कारण शिवसेनेत येण्यापूर्वी मी पेपरमध्ये वाचायचो आणि टीव्हीवर बघायचो की हातामध्ये दांडुका घेऊन कुठेतरी फिरतायत. मला कळायचं नाही, अरे बाबा माणूस नेमका असा करतोय काय. आता कळलं त्या दांडुक्याचा उपयोग काय करताय तुम्ही. आणि ही कदाचित लोकशाहीची मी शोकांतिका नाही म्हणत, पण दुर्दैवी अवस्था आहे की कोर्टात जाऊन न्याय मिळत नाही, पण हातात दांडुका मिळाल्यानंतर न्याय मिळतो, हे तुम्ही आज सिद्ध करून दाखवले. आणि त्याला कारण कोण आहे? मी तुमच्या समोर येण्याच्या आधी पत्रकार संघात तिकडे वार्तालाप झाला आणि त्याने मला प्रश्न विचारला की शिवसेनेची आपली केस सुरू आहे, कल्पना असेल तुम्हाला, सर्वोच्च न्यायालयात आता ह्या आठ दहा दिवसात काहीतरी तारीख आहे, तर तुम्ही तुम्ही तुम्हाला काय वाटतं? म्हटलं आता लवकरच दोन हजार पंचेचाळीस दोन हजार पन्नास पर्यंत न्याय मिळेल अशी आम्हाला आशा आहे. शेवटी दार ठोकून ठोकून न्याय मिळणार नसेल तर लोकांनी करायचं काय? आणि तुमच्यासारख्या माता भगिनी ज्यांचा कोणी वाली नाहीये, तुम्ही जी काय कर्ज घेतली, आपल्याकडे जो उल्लेख तुम्ही केला की सगळे गडगंज संपत्ती लुटून परदेशात पळून गेले, हे कुठे पळणार पळून पळून? शेतकरी आत्महत्या करतोय तो कुठे पळणार? कारण आपण सगळेजण जे सर्वसामान्य आहात ते प्रामाणिक आहात. आणि मग एखादी बँक जेव्हा नोटीस लावते तेव्हा शेतकरी शेतकऱ्याच्या घरावर नोटीस लागल्यानंतर तो म्हणतो अरे अशी बदनामी गावात होण्यापेक्षा जीव दिलेला बरा, नको ते जीवन. म्हणजे तो देश नाही सोडत, तो देह सोडतो. हा फरक आहे. आणि मग कधीतरी सरकारच्या मनात येतं आणि त्यांचं करोडो रुपयांचं कर्ज हे माफ करून टाकलं जातं. मग या माझ्या गरीब गोरगरिबांनी काय करायचं? जो तुम्ही उल्लेख केला हे आता सगळं चांगलं झालंय म्हणून चांगलं आहे, पण जेव्हा कर्जामुळे तुमची बँक खाती गोठवली गेली आणि घराघरात जेव्हा वाद विवाद, बँकेचं खातं गोठलं असेल किंवा नसेल पण कर्ज फेडता येत नाही म्हणून वादविवाद होत असेल, ते टेन्शन, हे टेन्शन तुम्ही कसं सहन करू शकलात? हे जोपर्यंत ज्यांनी तुम्हाला फसवलं होतं त्या नालायकांना भोगावं लागत नाही तोपर्यंत ती संकट हे दूर नाही होणार.
आज मला नक्की समाधान आहे. आणि वसंतराव तुम्ही जे म्हणताय ना, सगळे शिवसैनिक तर सोबत आहेतच, करा ना सुरू दरबार, करा जनता दरबार सुरू करा. नाहीतर शिवसेनेचं जन्माचं जन्म घेण्याचं कारण काय दुसरं? न्याय हक्कासाठी लढणारी शिवसेना, न्याय हक्क, सत्ता असो किंवा नसो, तुम्ही जर का ठरवलं तर सत्ता परत येईल. आज सत्ता नाहीये पण न्याय मिळवून दिला, त्याच्यासाठी तर शिवसेना आहे. आणि हा जो फरक आहे, सत्ता असणारे कसे आहेत आणि सत्ता नसणारे कसे आहेत, तुमच्या मदतीला धावून धावून कोण आलं? सत्ता नसलेले. आणि लाडक्या बहिणीचे लाभ कोणाला कोणाला कोणी दिले आहे ना? लाडक्या बहिणीचे म्हणजे मी मी जरा थांब, लाडक्या बहिणीतनं जी योजना जाहीर केली, मी तर आता म्हटलं असं की ज्या परिस्थितीत आज महाराष्ट्र आहे, मराठवाड्याचा शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे, सगळीकडे वाताहत झालेली आहे, निवडणुकीच्या वेळेला दोन तीन महिन्याचे खाते खात्यामध्ये तुमच्या पैसे आले होते की नव्हते? आले होते की नव्हते? असतील तर हो, नसतील तर नाही. त्याच्यानंतर तुम्हाला फोन यायचा, ताई तुम्ही अमुक अमुक बोलताय ना, तुमचं या बँकेत खातं आहे ना, मग तुमच्या खात्यात पैसे आले ना. मग ताई काय म्हणायची, अरे बापरे, माझं माझं नाव यायला माहिती आहे, माझा नम टेलिफोन नंबर माहिती आहे, माझं बँकेचं खातं यायला माहिती आहे. पण लक्षात ठेवा, आमच्या दादानी, आमच्या भाऊनी, आमच्या यांनी तुम्हाला हे सगळं केलेलं आहे. मग ताई घाबरायची. ताईचं म्हणणं काय व्हायचं, अरे बापरे, एवढं जर का माझं लक्ष आहे, मग मत नाही दिलं तर हा काय करेल, बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की महिला म्हटल्यानंतर थोडेसे काय होतात, अरे बाबा हा मला मदत करतो, याला फसवायचं कसं. पण तुम्ही त्यांना नाही फसवलं, आता तो तुम्हाला फसवतोय, फसवतोय ना. मग मी जी मागणी केली की आत्ताच्या परिस्थितीमध्ये जसं निवडणुकीच्या आधी दोन तीन महिन्याचे हप्ते, आता हा हप्ता शब्द फार विचित्र आहे, हा हप्ता बँक महिलांच्या खात्यामध्ये जर जमा केला तर पुढच्या सहा महिन्याचे हप्ते आता द्या ना, आता गरज आहे माझ्या ताईंना, लाडक्या बहिणींना गरज आहे महाराष्ट्राच्या, पुढच्या सहा महिन्याचे द्या टाकून. आणि हे होऊ शकतं. आज आपल्याकडे जिल्हा परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत म्हणून काहीतरी मधाचं बोट नक्की लावतील, मोदीजी येत आहेत आता, काहीतरी नक्की जाहीर करतील, पण ते मधाचं बोट आहे. बिहारच्या निवडणुका आता अजून जाहीर नाही झालेल्या, पण पंच्याहत्तर लाख महिलांच्या खात्यात बिहारच्या मोदीजींनी प्रत्येकी दहा दहा हजार रुपये टाकलेले आहेत. मग माझ्या महाराष्ट्राच्या बहिणी कमी लाडक्या आहेत का? बिहारच्या बहिणी जास्त लाडक्या आहेत का? का आता बिहारच्या बहिणींच्या मताची तुम्हाला आवश्यकता आहे म्हणून तुम्ही त्यांच्यावरती जास्त प्रेम करताय का? बहीण बहीण असते. मी तर म्हणतो असं निवडणूक बघून कशाला करताय, संपूर्ण देशातल्या महिलांना दर महिन्याला तुम्ही द्या.
संपूर्ण देशातल्या महिलांना जाहीर करा. पण अट एक आहे की तुम्ही देता हे का उपकार नाही करत, हे यांच्या हक्काचे आहेत. महिलांना दर महिन्याला तुम्ही दीड दीड हजार रुपये देतायत, एकवीसशे रुपये देणार होते, कधी देणार आहेत? एकवीसशे रुपयाचा पत्ताच नाहीये, पण दीड दीड हजार देतानाच वांदे होणार असतील आणि तरी सुद्धा कधीतरी देत असतील तर ह्या माझ्या बहिणी आहेत, तुमच्या पगारी मतदार नव्हेत. त्यांना त्यांचं मत स्वातंत्र्य आहे, त्यांना पाहिजे तिकडे ते मत देऊ शकतात. आणि जसं आज आमच्या तात्यांनी हातामध्ये नुसता एक दांडुका घेतला तुमच्या भरोशाचा, तुमच्या आशीर्वादाचा, हा दंडुका कसला आहे? तुमचे आशीर्वाद. आणि तो घेतल्यानंतर समोरची लोक सरळ आली आणि तुमचं सगळं कर्ज माफ झालं, तुमच्या आयुष्यात थोडा तरी आनंद आम्ही देऊ शकलो, हे आमचं समाधान आहे. हे सत्तेपेक्षा मोठं समाधान आहे. म्हणजे कुठेही गेल्यानंतर आला चायला मुख्यमंत्री असं म्हणण्यापेक्षा अरे वा आपला आला तात्या आला, हे केवढं मोठं काम आहे, केवढं मोठं काम आहे. आणि म्हणूनच की ही जी एक वृत्ती आहे शिवसेनेची, जे शिवसेना प्रमुखांनी सांगितले, ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण, ऐंशी टक्के समाजसेवा ही समाजसेवा आहे. आणि जेव्हा समाज ठरवतो तेव्हा कोणाचाही माज तो उतरवू शकतो, ही ताकद समाजाची असते. आणि या सगळ्या शिवसैनिकांना मी आता वरती जातोच आहे, त्यांच्यासमोर बोलणारच आहे, पण माता भगिनींना सांगतोय, जो आशीर्वाद तुम्ही आता दिला हा मातृशक्तीचा आशीर्वाद आहे आणि हेच माझं बळ आहे, हेच आमचं, हीच आमची शक्ती आहे. नुकतंच नवरात्री संपलेली आहे, ती जगदंबा ही तुम्ही नाही तर दुसरी कोण आहात? तुम्हीच तर आहात जगदंबेचे अवतार, जगदंबेचं रूप. त्याच्यामुळे हे आशीर्वाद असेच पा-, कायम पाठीशी ठेवा आणि जिथे जिथे ज्या वेळेला आम्ही मदत करू शकतो ती पूर्ण ताकद आपण सगळ्या शिवसैनिकांनी या सगळ्यांच्या मागे उभी करून यांना कधीही रडू द्यायचं.